हॅलो फ्रेंड्स, आपल्या भारतामध्ये मेन जर मुलांना शिकवायचं शाळेत म्हणलं तर तीन बोर्ड आहेत. त्याच्यामध्ये पालकांना भरपूर कन्फ्युजन होत असतं की आपला मुलगा आपण कुठल्या बोर्डमध्ये टाकावा. मोस्ट ऑफ the वेळा काय होत असतं की पालकांचं जिकडं ओघ चालला आहे किंवा शेजाऱ्यांनी ह्या बोर्डला मुलं टाकले, मग आपणही त्या बोर्डला टाकू, किंवा आत्ता सध्या इंग्लिश मिडियमचा ट्रेंड आहे, CBSEचा ट्रेंड आहे, मग आपला पाल्यही तिथंच हवं असं असतं. परंतु असा विचार न करता आपल्या मुलाला कशामध्ये इंटरेस्ट आहे किंवा आपल्या मुलाला तो अभ्यास मेन पेलवतोय का नाही हे बघून आपण आपल्या मुलाला बोर्डामध्ये टाकलं पाहिजे. आता तसा जर विचार केला तर स्टार्टिंगला आपल्याला ह्या गोष्टी समजत नाही. तर सगळ्यात पहिलं आहे HSC आणि SSC board, म्हणजेच की जे स्टेट बोर्ड असतं ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला मराठी माध्यम असतं किंवा सेमी इंग्लिश असतं. सातवीनंतर आपण त्याच्यामध्ये इंग्लिश आणि मॅथ्स हे इंग्रजी, सायन्स आणि मॅथ्स हे इंग्रजीमध्ये घेऊ शकतो आणि हे बोर्डसुद्धा चांगलं आहे. परंतु आत्ता सध्या CBSE बोर्डनं धुमाकूळ घातलेला आहे. सर्वच पालकांना त्यांची मुलं CBSEमध्ये टाकायची आहेत, कारण CBSE board जे आहे ना ते फ्लेक्झिबल आहे एक as compare to state board, कारण स्टेट बोर्ड जे आहे ना फक्त स्टेटपुरतं मर्यादित असतं. आता CBSE board जे आहे ना ते फ्लेक्झिबल आहे, म्हणजे आपली जरी ट्रान्सफर होत असेल किंवा आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोस्टिंग वगैरे होत असेल तर अशांना CBSE बोर्डच लागतं, त्यांना त्यामध्येच मुलं शिकवावी लागतात. परंतु आता सध्या कसं झालं आहे की CBSE बोर्डचा अभ्यासक्रम जो आहे तो SSC बोर्डपेक्षा थोडासा अवघड आहे. त्यानंतर याला केंद्रीय बोर्ड असल्यामुळे याला जास्त जे डिमांड आहे किंवा जी ह्याचा स्कोप आहे तो जास्त आहे आणि ज्या काही हायर लेवलच्या एक्झाम्स होतात त्याच्यासाठी सुद्धा CBSEचाच अभ्यासक्रम प्रेफर केला जातो. आणि CBSE बोर्डमध्ये सिलेबस वास्ट आहे, खूप सिलेबस आहे. मुलांना कधीकधी तो सिलेबस झेपवत नाही, परंतु CBSE board जे आहे ते मुलांच्या भविष्यासाठी चांगलं आहे. SSC बोर्डसुद्धा चांगलं आहे, यात काही दुमत नाही. परंतु आता सध्या काय झालं आहे की इंग्लिश हे येणं म्हणजे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीचं इंग्रजी आपल्याला SSC बोर्डमधून भेटत नाही. जर आपल्याला परफेक्ट इंग्लिश हवं असेल किंवा आपल्याला व्यवस्थित ह्या जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये जर राहायचं असेल तर CBSE बोर्डनं आपण पास होणं, जेणेकरून आपला पाया जो आहे तो पक्का होतो. आफ्टर ऑल दहावी झाल्यानंतर 11वीमध्ये सगळ्या बोर्डचे विद्यार्थी एकत्रच येत असतात. इंजिनिअरिंग असेल किंवा काहीही ग्रॅज्युएशनल डिग्री घेण्यासाठी हे सगळे बोर्डचे मुलं एकत्र येतात, परंतु जो बेस आहे तो CBSE through इंग्लिशचा बेस पक्का होतो. फक्त एवढाच डिफरन्स आहे.
त्यानंतर जो येतो तो ICSE म्हणजेच Indian Certificate of Secondary Education असा बोर्ड येतो. याच्यामध्ये तुमच्या कला, तुमच्यामधल्या ज्या स्किल्स असतात, कला असतात, ह्या सब्जेक्ट्सवर भर दिला जातो. इन CBSE बोर्डमध्ये मॅथ्स आणि सायन्स या दोन विषयावर जास्त भर दिला जातो. तर ICSE बोर्डामध्ये कला, त्यानंतर तुमच्या जे काही स्किल्स असतात याच्यामध्ये तुमच्या डेव्हलपमेंटवरती जास्त फोकस दिला जातो. ICSE बोर्डामध्ये कमी विद्यार्थी संख्या असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष हे ह्या बोर्डातर्फे दिलं जातं आणि त्यामुळे हा बोर्ड एक आयडियल बोर्ड म्हणून सुद्धा आत्ता सध्या गाजत आहे. तर या तीन बोर्डांमधला फरक तुम्हाला कळलाच असेल की HSC बोर्डामध्ये तुमचं जे स्टेटचं लँग्वेज असतं ते प्रेफरन्स केलं जातं. CBSEमध्ये मॅथ्स आणि सायन्स या विषयावर भर असतो. त्यामुळे त्यानंतर ज्यावेळेस आपण ग्रॅज्युएशनला जातो किंवा पुढच्या काही कोर्सेसला जातो तर त्यावेळेस ह्या बोर्डचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा होतो. आणि ICS बोर्डमध्ये आपल्या कलांवर भर दिला जातो, त्यामुळे तिथेसुद्धा आपलं वैयक्तिक डेव्हलपमेंट आहे ते चांगल्या पद्धतीने होतं. आता राहिला प्रश्न की कुठल्या शाळेत घालायचा, तर पहिली गोष्ट तर आपल्या खिशाला परवडेल अशा शाळेत आपण आपली मुलं घातली पाहिजेत. आणि दुसरा प्रश्न की मुलांना कितपत समजतंय, तो बोर्ड झेपतोय का नाही हे सुद्धा असतं. तसा जर विचार केला तर पहिल्यापासनं आपण मुलांची शाळा बदली केली नाही किंवा आहे ते बोर्ड ठेवलं तर मुलांना जो अभ्यासक्रम आहे तो कॅच करायला सोपा जातो. परंतु त्यातल्या त्यात काही मुलांना नाही जास्त अभ्यासात त्यांचं डोकं चालत, तर अशा वेळेस स्टेट बोर्डमध्ये मुलं टाकणं हे कधी पण योग्यच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांच्या बोर्ड बाबतीत योग्य निर्णय जो आहे तो घेतलाच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्याकडे सुद्धा याच्यापेक्षाही चांगली काही माहिती असेल तर नक्कीच खाली कमेंट करून तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तेवढं सबस्क्राईब पण करा.